Satara शहरात महिलांच्या आत्मनिर्भरतेचा आणि उद्योजकतेचा उत्सव असलेल्या नक्षत्र महोत्सवाचं थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं. श्रीमंत छत्रपती दमयंती राजे भोसले यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या महोत्सवानं यंदा 20 वर्षांचा यशस्वी प्रवास पूर्ण केला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशानं 20 वर्षांपूर्वी सातारा शहरात नक्षत्र फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. या फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी जानेवारी महिन्यात नक्षत्र महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी हा महोत्सव दिनांक 23 ते 27 जानेवारी दरम्यान जिल्हा परिषद मैदान, सातारा इथं भरवण्यात आलाय. या महोत्सवाचं उद्घाटन अवॉर्ड संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा कदम, श्रीमंत छत्रपती दमयंती राजे भोसले, माजी उपनगराध्यक्षा स्मिता घोडके आणि नक्षत्र परिवारातील सदस्यांच्या हस्ते फीत कापून तसंच दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. महिलांमुळे नक्षत्र यशस्वी होत आहे, असं स्मिता घोडके म्हणाल्या.
नक्षत्र महोत्सव हा 2006पासून आम्ही कार्यरत आहोत. आता 18 वर्ष पूर्ण झाली. 19वं हे नक्षत्र महोत्सवाचं वर्ष आहे. गेली 20 वर्ष थोडक्यात आम्ही महिलांच्या माध्यमातून महिलांना, बचत गटांना, महिलांना एक व्यासपीठ द्यावं या हेतूनं श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हे नक्षत्र स्थापन झालं. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या सहकार्यानं विविध कार्यक्रम महिलांसाठी असू दे, महिलांना जिथं कमी तिथं आम्ही या भूमिकेतून नक्षत्र आमचं वाटचाल करत आहे. आज पाहता खूप काही म्हणजे बचत गट असतील, जिल्ह्यातले असेल, महाराष्ट्रातून नाहीतर देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणून हे स्टॉल इथे येतात. केवळ सातारकरांचं नक्षत्रावर असलेलं प्रेम आणि राणीसाहेबांवर असलेला विश्वास आणि महाराजसाहेबांचा आदर या गोष्टीतून हे नक्षत्र मोठ्या प्रमाणात वाटचाल करत आहे आणि याच्यापुढेही ती चांगल्या रीतीनं तुमच्या सहकार्यानं वाटचाल होईल. प्रत्येक बचत गटातून महिलांना असेल किंवा उद्योजिकांना असेल किंवा ज्यांना ज्यांना गरज आहे या नक्षत्राची तिथंपर्यंत आम्ही पोचू एवढीच संकल्पना घेऊन आमची पुढची वाटचाल आहे.
या नक्षत्र महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून महिला बचत गट, छोटे व्यावसायिक, उद्योजिका तसंच मोठ्या संस्था सहभागी झाल्यात. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांनी आपली उत्पादनं इथं विक्रीसाठी उपलब्ध करून दिली आहेत. महिलांच्या आत्मनिर्भरतेचा उत्सव नक्षत्रमध्ये साजरा होत असल्याचा अभिमान आहे, असं दमयंती राजे भोसले म्हणाल्या.
हर साल हमें पता चलता था कि कोई ना कोई आके, जैसे सुजाता भी अभी बता रही थी कि यहाँ पे नक्षत्र में शुरू किया तो गुड लक जैसा होता है। तो यहाँ पे जैसे एक आदमी था जिसका शहद का था, तो अभी पूरे महाराष्ट्र में यहाँ से शुरुआत हुई थी एक स्टॉल से, अभी पूरे महाराष्ट्र में उसकी दुकानें हैं और सप्लाई है. वैसे अनेक अनेक एग्जाम्पल्स है जो यहाँ से शुरू हुए और कहाँ से कहाँ पहुँचे हैं और यही हमारे लिए प्रेरणा है करते आने की और हमेशा करने की.
कि लोगों को बढ़ावा दें, लोगों को एक अच्छा मंच दें और जो लोग सोचते हैं कि मैं कुछ कर सकता हूँ, उनको एक जगह दें कि चलो आप यहाँ से शुरुआत करो और बहुत बहुत आगे पहुँचो. और इसी सोच से हम नक्षत्र शुरू किया है और आप सबका साथ हमेशा मिला है, उसके मैं बहुत बहुत आभारी हूँ.
महिला सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेल्या ॲडव्होकेट निलिमा कदम यांनी बचत गटांना आपली उत्पादनं विक्रीसाठी हक्काचं व्यासपीठ मिळत असल्याचं अधोरेखित केलं.
मी ग्रामीण भागामध्ये काम करते. मला सांगायला खूप अभिमान वाटेल की नक्षत्र प्रदर्शन बघण्यासाठी आमच्या ग्रामीण भागातल्या महिला स्वतःचं छोटं छोटं कॉन्ट्रीब्युशन काढून त्या छोट्या छोट्या गाड्या तयार करतात आणि त्या गाड्या घेऊन इथं बघायला येतात की नक्की नक्षत्र प्रदर्शन, सगळीकडे चर्चा चालती, नक्की प्रदर्शन काय आहे. आणि इथं आल्यानंतर नक्षत्र प्रदर्शनामध्ये त्या आमच्या ग्रामीण महिलांना जी ऊर्जा मिळती, जी एनर्जी मिळती, प्रेरणा मिळती आणि त्या प्रेरणेतून नक्षत्र प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक महिला उद्योजक घडलेल्या आहेत आणि त्याची मी स्वतः साक्षीदार आहे.
या महोत्सवात विविध खाद्य स्टॉल्सही नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. शेगाव कचोरीसह अनेक स्थानिक पदार्थांना चांगली मागणी आहे. तसंच शिक्षण घेत असतानाच नेल आर्टसारख्या व्यवसायात उतरलेल्या तरुण मुलींचे स्टॉल्स विशेष आकर्षण ठरत आहेत.
नक्षत्र महोत्सव 2026 या महोत्सवामध्ये माझा शेगाव कचोरीचा व श्यामाई नारळ बर्फीचा या ठिकाणी स्टॉल आहे. आम्ही गेली 4 ते 5 वर्ष या महोत्सवामध्ये सहभागी होत आहोत. अनेक भागातून आणि अनेक परराज्यातून, परठिकाणून खूप लोक या ठिकाणी भेट देत असतात. त्या माध्यमातून आमचा हा व्यवसाय, जेणेकरून आम्ही एक विशिष्ट प्रकार या ठिकाणी ठेवलेला आहे शेगाव कचोरी आणि श्यामाई नारळवडीचा. अनेक लोक या ठिकाणी या महोत्सवास भेटी देतात. त्यामुळे आमच्यासारख्या व्यावसायिकांचे खूप ठिकाणी या निमित्तानं व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न होतात. त्यातूनही रोजगार निर्मितीच्या संधी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध होतात. त्यानिमित्तानं सातारकरांनीही खूप या महोत्सवासाठी या ठिकाणी हजेरी लावत असतात आणि माझं एक सर्व सातारकरवासियांना आणि इतरही रहिवाशांना माझं विनंती राहील की आपणही या महोत्सवास नक्की या ठिकाणी येऊन नक्की भेट द्या.
स्वाद फूड प्रोडक्ट, वारजे, पुणे येथून आम्ही आलेलो आहोत. आमचा बचत गट आहे. बचत गटात आम्ही 12 लेडीज काम करतो. धान्य आणण्यापासून वाळवणे, भाजणे ते बनवणे ही प्रक्रिया सगळं आम्ही लेडीज मिळून करतो. मार्केटिंग आणि सेल्स वगैरे सगळं करणं हे सगळं आम्ही लेडीज मिळून करतो. तर इतकं सुंदर आम्हाला इथं नक्षत्रमध्ये प्लॅटफॉर्म मिळाला आहे, त्यासाठी सगळ्यांचं म्हणजे धन्यवाद मानते. आणि इथं साताऱ्यामध्ये आम्हाला हा प्लॅटफॉर्म याच्यासाठी हवा होता की आम्हाला स्वादचं हे जे आहे मार्केटिंग ते इथं चांगले म्हणजे ग्राहक आहेत आणि इतकी छान बाजारपेठ आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्च करतोय की डिस्ट्रीब्युटरशिप वगैरे किंवा होम फ्रँचायसी. तर साताऱ्यामध्ये जे पण कोणी असेल, खरंच त्यांच्यासाठी welcome आहे. आणि महिला बचत गट आहे आमचा आणि इथले सगळे जे प्रोडक्ट आहे, कलर प्रिझर्वेटिव्ह वगैरे न टाकता घरगुती पद्धतीने बनवलेत. तर लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळे प्रोडक्ट इथं अवेलेबल आहेत आणि झटपट पण पौष्टिक या तत्वावरती सगळे प्रोडक्ट बनवलेले आहेत. तर साताऱ्यासाठी सगळ्यांसाठी धन्यवाद मानते.
इकडे मार्बल आर्ट आहे, ब्रायडल नेल्स आहेत आपल्याकडे, सगळ्या प्रकारच्या नेल्स आहेत आपल्याकडे, stone art, flower art, dotting tools वगैरे, फॉईल आर्ट आहे. फॉईल आर्ट जे की महाग भेटतं थोडंसं, ते पण आहे. आणि आपण सगळ्या प्रकारचे नेल्स वगैरे करतो. प्रेस ऑन नेल्स आहे, जेल एक्सटेन्शन आहे, ॲक्रॅलिक नेल्स आहेत.
आत्मनिर्भर भारत प्रत्यक्ष कृतीत उतरत असल्याची प्रतिक्रिया नगरसेवक शंकर माळवदे यांनी देत महिला उद्योजकतेला अनेक शुभेच्छा दिल्यात.
आदरणीय श्रीमंत छत्रपती सौ दमयंती राजे भोसले यांच्या पुढाकाराने या सातारा शहरामध्ये गेली 18 वर्षे सातत्यानं नक्षत्र महोत्सव सुरू आहे आणि या महोत्सवाच्या मुळं सातारा जिल्ह्यातील, सातारा शहरातील महिला उद्योजकांना प्रोत्साहन मिळत आहे. आणि या महिला जे काही आपले स्वतःचे प्रॉडक्ट्स आहेत, बचत गट आहेत, काही इंडस्ट्रीयल आहेत, सोलर पॅनल आहेत, ग्रीन एनर्जीच्या बाबतीतचे पॅनल्स आहेत, तर असंख्य विविध क्षेत्रातनं उत्पन्न झालेली जी काही वस्तू या नक्षत्र महोत्सवामध्ये येतात. त्यामुळं जे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे एक स्वप्न आहे की भारत देश आपला आत्मनिर्भर झाला पाहिजे, उद्योजकता वाढली पाहिजे, त्याचा हा पाया खरं पाहिलं तर या नक्षत्र महोत्सवानं सुरुवात केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की हे एवढा मोठा महोत्सव या सातारा जिल्ह्यात होत आहे आणि त्याचा फायदा वेगळ्या वेगळ्या महिला आणि वेगळे वेगळे स्टॉलधारक घेत आहे. ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी या नक्षत्र महोत्सवात माझ्या वतीने संपूर्णपणे शुभेच्छा देतो.
एकूणच नक्षत्र महोत्सवाच्या माध्यमातून महिलांच्या उत्पादनांना बाजारपेठ, उद्योजकतेला प्रोत्साहन आणि समाजाला सकारात्मक दिशा मिळत आहे. वोकल फॉर लोकल होत सातारकर देखील या महोत्सवाला भरभरून प्रतिसाद देतील. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.